नमस्कार, HP लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे आणि आज पुन्हा एकदा चर्चा करणार आहोत वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांच्याबद्दल. माजी आयुक्त अनिल कुमार पवार आणि वाय शिवा रेड्डी रचना नगर संचालक यांना आज न्यायालयामध्ये हजर केलं आणि न्यायालयामध्ये मोठा युक्तिवाद झाला. त्या युक्तिवादबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे नक्की न्यायालयामध्ये काय झालं. काल संध्याकाळी ह्या दोघांना अटक करण्यात आली. रात्री 9 वाजता ह्या दोघांचं म्हणजे त्यांच्यासोबत सीताराम गुप्ता आणि त्यांचा भाचा यांचा देखील हे अटक गेली आणि तेव्हा चौघांचं काल रात्री मेडिकल झालं आणि ह्या चौघांना जे आहे की आज कोर्टामध्ये हजर करण्यात आलं आणि न्यायालयामध्ये दोन्ही बाजूंचा युक्तिवाद हा ऐकण्यात आला. न्यायमूर्ती RV Rote यांच्या न्यायालयात ही सुनावणी सुरू होती. दुपार सकाळी 11च्या सुमारास सुनावणीला सुरुवात झाली आणि सुरुवातीला जे आहे की ईडीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्हाला यांची PC का पाहिजे. ईडीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्हाला जवळपास 10 दिवसांची कोठडी पाहिजे, कारण आम्हाला अजून चौकशी करायची आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की या गुन्ह्याचं गांभीर्य खूप जास्त आहे आणि हा आर्थिक गुन्हा आणि सुनियोजित मालिकेत घडलेला गुन्हा आहे, म्हणजे एक पूर्ण शृंखला आहे, एकट्याने यांच्यात अजून कोणतरी सामील आहे. याचा सर्व आम्हाला तपास करायचा आहे, त्यामुळे आम्हाला वेळ लागणार आहे, त्यासाठी आम्हाला PC हवी आहे. आर्थिक फायद्यासाठी अधिकाऱ्यांनी हा कायद्याचा गैरवापर ह्या आयुक्तांनी केल्याचा देखील आरोप ईडीच्या अधिकाऱ्यांनी न्यायालयात सांगितलेला आहे. आणि या प्रकरणात अधिकाऱ्यांनी आणि कंत्राटदारांनी तपासात सहकार्य केलेलं नाही, म्हणजे थेट ईडीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की हे जे अधिकारी आहे ते आम्हाला तपासामध्ये कुठल्याही प्रकारचं सहकार्य करत नाही, हे न्यायमूर्तींपुढे सांगितलं, त्यामुळे आम्हाला PC हवी आहे. आणि सखोल तपासासाठी 10 दिवसांची PC लागणार असल्याचं त्यांनी सांगितलं होतं, परंतु न्यायमूर्ती RB Rote यांनी ही मागणी फेटाळून लावली आणि 20 दिवसांऐवजी फक्त जी आहे की 10 दिवसांची PC दिली. म्हणजे येत्या 20 तारीखपर्यंत जे आहे की त्यांना ईडीची कोठडी सुनावण्यात आली आणि 20 तारखेला पुन्हा यांना हजर करण्यात आलेलं आहे. आणि यानंतर ईडीच्या अधिकाऱ्यांची बाजू ऐकल्यानंतर आरोपीचे वकील म्हणजे अनिल कुमार चव्हाण पवार यांच्या वकिलांना संधी देण्यात आली आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की ईडीचे अधिकारी सांगतात ते पूर्ण चुकीचं आहे की आम्ही पूर्णपणे तपासात सहकार्य करत आहोत, असा त्यांनी दावा देखील केलेला आहे. पवार यांच्या वकिलांनी सांगितलेलं आहे की ह्या प्रकरणात कोणी एकटा व्यक्ती किंवा एकटा निर्णय मान्यता घेत नाही, कारण सह्या जरी अनिल कुमार पवार यांच्या असल्या तरी ह्या सह्या ह्या रोज कराव्या लागतात, कारण ते पद तसं आहे आणि एवढ्या फाईल्स येतात आणि ते फाईल्सवर माझी एकट्याची सही नसते, म्हणजे पवारांची एकट्याची सही नसते, प्रत्येकाची सही होऊन जाण्या शेवटची सही माझी असते, असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आणि अनेक विभागाकडून येणाऱ्या फायलींवर सगळं पाहणी केल्यानंतर स्वाक्षरी केली जाते. सर्व आवश्यक कागदपत्रे ईडीला ह्या आधीच आम्ही दिलेले आहेत, म्हणजे ईडीने जे जे मागे पेपर्स मागितलेले आहेत ते ते पेपर आम्ही वेळोवेळी दिले, त्यामुळे ईडीला आम्ही सहकार्य केलेले आहे आणि आता कुठल्याही प्रकारचा तपास राहिलेला नाही, त्यामुळे तुम्ही PC देऊ नये असं त्यांचं म्हणणं होतं. तसं बँक स्टेटमेंट, गुंतवणूक, शेतीशी संबंधित सर्व माहिती ईडीकडे आहे आणि हा आरोपीच्या वकिलांचा युक्तिवाद होता. त्यामुळे आम्ही कशा प्रकारे निर्दोष आहोत हे सांगण्याचा प्रयत्न जे आहे की ईडीच्या ईडीच्या विरोधात म्हणजे अनिल पवार यांच्या वकिलांनी केलेला आहे. त्याहूनही धक्कादायक माहिती म्हणजे ही संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण हादरवणारी बातमी आहे. अनिल पवार यांच्या वकिलांनी फार एक जबाबदारी युक्तिवाद केलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की हा सर्व निवडणुका जवळ आलेल्या आहेत, वसई विरार शहर महानगरपालिकेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि तिकडच्या काही आमदारांचे हितसंबंध यात गुंतलेले आहेत, असा जे थेट युक्तिवाद जे आहे अनिल कुमार पवार यांच्या वकिलांनी केलेलं आहे. त्यामुळे फार जबाबदारीचं स्टेटमेंट आहे. हे कुठचे आमदार आहेत, हे आमदारांची नावं घेतलेली नाहीत, म्हणजे हे आत्ताचे आमदार आहेत किंवा माजी आमदार आहेत याबद्दल कुठलाही खुलासा नाही. त्यामुळे हे फार मोठा युक्तिवाद यांनी केलेला आहे आणि या येत्या काळामध्ये हेच जे वकिलांचं स्टेटमेंट आहे हे राजकारण्यांसाठी फार मोठी डोकेदुखी देखील ठरू शकतात. तर हे आमदार कोण आहेत आणि त्यांचे हितसंबंध नेमके काय? त्यामुळे सध्याचे आमदार समजा स्नेहा दुबे असतील किंवा राजन नाईक असतील, इकडे विलास तरे हे सध्याचे आमदार आहेत, त्यामुळे यांचा हितसंबंध नेमकं काय आहे हे अद्याप कळू शकलेलं नाही. त्यामुळे हा एक मोठा युक्तिवाद त्यांनी केलेला आहे. तसंच अनिल कुमार पवार यांची अटक बेकायदेशीर आहे असा आक्रमक युक्तिवाद त्यांनी केलेला आहे. तपासात सहकार्य करूनही खोटे आरोप करून अटक करण्यात आल्याचं अनिल कुमार पवार यांच्या वकिलांनी सांगितलेलं आहे. आणि ही ईडी निश्चित काम करण्याची ईडीची पद्धत नाही आहे, ही ईडी आपल्या मनमानीप्रमाणे कारभार करत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. अनिल पवार यांच्यावर लावण्यात आलेल्या कोणत्याही आरोपाचे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष पुरावेच नाहीत. म्हणजे एकीकडे मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा जरी असला तरी त्याचा कुठल्याही प्रकारचा पुरावा नाही, कारण हे प्रकरण संपूर्ण हे 41 इमारतींशी निगडीत आहे आणि त्यावेळेला अनिल कुमार पवार हे वसई विरारमध्ये पदावर नव्हते, ते वेगळ्या ठिकाणी होते, ठाण्याला होते. त्यामुळे आमचा कुठलाही प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष याच्यामध्ये सहभाग नसल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याहूनही मोठा धक्कादायक म्हणजे दादा भुसे हे भाचे जावई आहेत, दादा भुसे हे शिवसेनेचे आहेत, त्यामुळे याच्यामुळे राजकारण होत आहे आणि त्यातूनच हे जे आहे सुनियोजित कट करून आमची बदनामी करण्यात आली. भाजप आणि शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये अंतर्गत वाद आहेत, त्यामुळे सर्व पूर्वनियोजित करून येत असल्याचं आहे हा दावा वकिलांनी केलेला आहे. म्हणजे आरोपीचे वकील म्हणजे माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांचा वकील अशा प्रकारचं आर्ग्युमेंट म्हणजे अशा प्रकारचा युक्तिवाद न्यायालयामध्ये करतो, ते पण राजकारणाच्या विरोधात. त्यामुळे येत्या काळामध्ये न्यायालय ह्या दृष्टीने कसं पाहते, कारण जर एखादा वकील अशा प्रकारचा युक्तिवाद घेतो आणि दादा भुसेंचं नाव घेतलं जातं, त्यामुळे दादा भुसेंची चौकशी होणार की नाही, दादा भुसेंचा याच्यामध्ये काय रोल आहे, जे आमदारांवर यांनी सांगितलं की यांच्या हितसंबंध आहेत, म्हणजे आमदार कोण, हे सर्व चौकशी करणं गरजेचं आहे. त्यामुळे येत्या काळात 20 तारीखपर्यंत ईडीचे अधिकारी आणखीन काय माहिती उघडतात ते देखील पाहावं लागणार आहे. 20 तारीखनंतर यांची रवानगी आणखीन पुढच्या तुरुंगात होते किंवा यांना बेल होतो ते देखील पाहावं लागतं. परंतु सूत्रांची जी माहिती आहे की अनिल कुमार पवार असतील किंवा रेड्डी असतील किंवा सीताराम गुप्ता असतील यांना बेल होणार नाही, पुढचे 2 महिने तर तुरुंगातच राहावं लागेल असं सूत्रांचं म्हणणं आहे. आरोप जरी खोटे असले, कारण या आरोपामध्ये तथ्य जरी नसलं तरी असं म्हणतात ना की संजय राऊत सारख्या माणसाची एक छोटीशी एंट्री होती आणि केवळ सुडापोटी त्यांना बरेच दिवस म्हणजे जवळपास 7-8 महिने राहावं लागलं होतं. अनिल देशमुख म्हणजे शरद पवारांचे जवळचे निकटवर्ती, त्यावेळी शरद पवारांची सत्ता होती, असं असताना 18 महिने जे आहे की देशमुखांना तुरुंगात राहावं लागलं होतं. त्यामुळे ईडीच्या मनाला जर वाटलं की अजून कोणाचं कारभार आहे ते देखील पाहावं लागणार आहे. या मध्यंतरीच्या दरम्यानमध्ये काही आर्किटेक्ट्स आणि काही लोकांना देखील नोटीस आल्या होत्या, त्यांच्यावर काय संक्रांत येणार ते देखील पाहावं लागणार आहे. त्यांचा याच्यामध्ये काय रोल आहे, कारण 25 रुपये आणि 15 रुपये हा फार मोठा जबाबदारीचं स्टेटमेंट जे आहे किंवा पुरावे ईडीला सापडलेला आहे. त्यामुळे गेल्या 3 वर्षातला लेखाजोखा किंवा 3 वर्षातला जर आकडेवारी काढली तर ती करोडोमध्ये जाईल. अच्छा, अनिल कुमार पवारांनी जी काही माया कमवली, हे आरोप आहेत सध्या अजून सिद्ध झालेले नाहीत, परंतु जी काही XYZ माया कमवली जितक्या रुपयांची, त्यात अनिल पवार एकटे सहभागी आहेत का? त्याच्या खालचे उपायुक्त असतील, त्याच्या खालचे परवानगी देणारे असतील, त्याच्यावरचे मंत्री असतील, त्यांच्यावरचे जे पालकमंत्री असतील किंवा त्यांना इथे आणणारे त्यांचा देखील सहभाग असणार आहे. त्यामुळे खाताना सगळे हात एकत्र होते, परंतु आता म्हणतात ना आतमध्ये जायची वेळ आली तेव्हा फक्त एकटे अनिल पवार का, हा प्रश्न देखील उपस्थित झालेला आहे. कारण पवारांवर आरोप आहे की पवार हे दादा भुसेंचे खास निकटवर्ती आहे, भाचे जावई आहेत आणि एकनाथ शिंदे यांच्या सांगण्यावरूनच त्यांना ह्या पदावर बसवलं होतं. त्यामुळे येत्या काळात भारतीय जनता पार्टी काय उत्तर देते ते देखील पाहावं लागणार आहे. त्यामुळे आज जो न्यायालयामध्ये युक्तिवाद झाला हा फार विचार करणारा आहे, कारण कोण हे आमदार आहेत आणि शिंदे आणि दादा भुसे यांचा काय याच्यामध्ये रोल आहे हा देखील पाहावं लागणार आहे. त्यामुळे हा आजचा कोर्टातला युक्तिवाद आहे, त्यामुळे ह्या संपूर्ण गोष्टीवर आपलं लक्ष असणार आहे. आता पुढच्या 20 तारखेला अनिल पवार यांना पुन्हा हजर करण्यात येणार आहे आणि त्यात काय पाहायला मिळतं ते देखील पाहूया. सध्या या चर्चेमध्ये आज आपण इथेच थांबणार आहोत. अनिल पवार यांच्या काही माहिती मिळाली तर पुन्हा आम्ही तुमच्याशी संवाद साधू. HP लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.